श्री स्वामी समर्थ सर्वांना. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. आज मी तुम्हाला भीष्मस्तुती सांगणार आहे. भीष्मस्तुती ही श्रीमद भागवताच्या दुसऱ्या दिवशी सांगितली जाते आणि ब्रह्माजींपासून अनेक वंश प्रारंभ झाले. त्यात प्रमुख होते सूर्यवंश आणि सोमवंश. सोमवंश ज्यामध्ये भगवान श्रीकृष्ण प्रकट झाले आणि सूर्यवंश ज्यामध्ये भगवान रामचंद्र प्रकट झाले. ज्या वंशामध्ये राम प्रकट झाले ना, त्याला यक्षाकू पण वंश म्हटलं जातं. आणि त्या यक्षाकू वंशामध्ये एक राजा होऊन गेले, त्यांचं नाव होतं महाभीषण. एक दिवस महाभीषण राजा ब्रह्मलोकात येतात आणि ज्यावेळेस ते येतात ना, त्यावेळेस ब्रह्मलोकामध्ये भजन, संकीर्तन, कीर्तन सर्व चालू असतं आणि तिथे सर्व देवी देवता भजनामध्ये दंग होऊन नाचत असतात. आणि ज्यावेळेस इक्ष्वाकू वंशाचे राजा महाभीषण तिथे येतात ना, त्यावेळेस त्यांची नजर ना माता गंगावर पडते आणि ज्यावेळेस त्यांची नजर ती गंगा मातावर पडते ना, तर त्यांची दृष्टी थोडीशी खराब होते. काही सेकंदासाठीच त्यांची दृष्टी खराब होते. पण हे जेव्हा ब्रह्मदेवांना समजतं ना, तेव्हा त्यांना फार वाईट वाटतं आणि त्यांना फार राग येतो आणि ते महाभीषण राजाला म्हणतात की तू एवढा मोठा राजा असून पृथ्वी लोकातील साधारण माणसासारखी तुझी ही हरकत आहे. जा, मी तुला श्राप देतो की तू पृथ्वी लोकातील राजा बनशील आणि ज्या देवीवरती तुझी चुकीची दृष्टी झाली ना, तीच देवी तुझं अमंगल करेल. आणि इक्ष्वाकू वंशातील महाभीषण राजा द्वापर युगातील राजा शंतनू झाले आणि गंगामाता ही त्यांची पत्नी बनली. आणि अजून एक अशी कथा येते की मनुष्याचे ना 4 लाख प्रकारचे मनुष्य सांगितलेले आहेत. त्यामध्ये प्रमुख कॅटेगरी आहेत गंधर्व, किन्नर, चारण, विद्याधर, यक्ष आणि हे सर्व उच्च कॅटेगरीमध्ये येतात. त्यात अजून एक आहे वसू. वसू पण देवतांच्या कॅटेगरीमध्ये येतात आणि वसू हे 8 भाऊ आहेत आणि ह्या 8ही भावांचं एक साथ लग्न झालं होतं आणि हे 8ही भाऊ आपापल्या पत्नींना घेऊन लग्नानंतर पृथ्वीवरती विचरण करण्यासाठी येतात आणि ते फिरत फिरत ना वशिष्ठ ऋषींच्या आश्रमाजवळ येतात आणि त्यावेळेस ऋषी घरी नसतात आणि त्यांची पत्नी तिथे असते आणि ते तिथे येऊन म्हणतात की माता, आम्हाला खूप भूक लागली आहे, आम्हाला काही जेवायला भेटेल का? माता म्हणते हो, तुम्ही काय खाणार? मी तुम्हा सर्वांना सुरुची भोजन करेल. सुरुची भोजन म्हणजे प्रत्येकाच्या आवडीनुसार मी स्वयंपाक करेल. आणि मग हे 8ही भाऊ त्यांच्या 8ही पत्नी म्हणतात की माता, हे कसं शक्य आहे? तुम्ही तर जंगलामध्ये राहतात, तुमच्याकडे अशी कोणतीच सुविधा नाही आहे, तर तुम्ही आम्हाला सुरुची भोजन कसं करू शकतात? त्यावेळेस माता म्हणते की आम्ही हे करू शकतो, कारण की आमच्याकडे कामधेनू गाय आहे.
जी गाय काहीही कामना केली तर ती पूर्ण करते. मग त्या आठही जणांना, त्यांच्या पत्नींना माता सुरुची भोजन करते आणि ते खूप तृप्त होतात आणि मग ते तिथून निघतात. आणि रस्त्यांनी जेव्हा ते जायला लागतात ना, तेव्हा त्यांच्यातली एकाची पत्नी म्हणते की विचार करा, ही गाय जर आपल्याकडे आली तर किती बरं होईल, स्वयंपाकाचं तर टेन्शनच जाईल, प्रत्येकाच्या आवडीनुसार जेवण तेही दोन्ही टाईम भेटेल. पण मग ही गाय आपल्याकडे येणार कशी ना? आणि पत्नींना खुश करण्यासाठी ते सर्वजण ठरवतात की आपण ही गाय चोरून आणूया. पण ही गाय चोरणार कोण ना? आणि सर्वात लहान भाऊ मोठ्या भावाला म्हणतो की तुम्ही सर्वात मोठे आहात तर हे काम तुम्हीच करू शकतात. मग वसूंचा सर्वात मोठा भाऊ, ज्याचं नाव दौ होतं, त्याला प्रभास पण त्यांचं नाव आहे, ते स्वतः तयार होतात आणि दौ वसू हा स्वतः आश्रमामध्ये जातात. बाकीचे सगळेजण आश्रमाच्या बाहेर उभे राहतात आणि हा एकटा मध्ये जाऊन ती गाय चोरून आणतो. आणि जेव्हा ते गाय घेऊन जात असतात ना, त्यांना रस्त्यामध्ये वशिष्ठ ऋषी भेटतात आणि ते म्हणतात की अरे, ही तर आमची गाय आहे, तुम्ही ही गाय घेऊन कुठे चाललात? आणि तेव्हा त्यांना त्यांच्या दिव्य दृष्टीने समजतं की ह्या वसूंनी ही गाय चोरली आहे. त्यांना त्यावेळेस प्रचंड क्रोध येतो आणि ते त्यावेळेस म्हणतात की तुम्ही वसू असून असं कृत्य करतात, जा मी तुम्हाला सर्वांना श्राप देतो की तुम्ही पृथ्वी लोकातील माणसासारखं कृत्य केलं आहे तर तुम्हाला मनुष्य जन्म घ्यावा लागेल. आणि जेव्हा ते बघतात की दौ सगळ्यात मोठा होता आणि गाय दौच चोरून आणलाय, तर त्यांना फार राग येतो. ते म्हणतात की हे सातही भावांचं ठीक आहे, हे लहान आहेत तुझ्यापेक्षा, पण तू मोठा आहे ना, तुझं कर्तव्य होतं की तू यांना योग्य मार्गदर्शन करायला हवं होतं, पण तू स्वतः चोरी केली, त्याबद्दल तुला ह्या सातही जणांपेक्षा जास्त शिक्षा भोगावी लागेल, तुला याचा जास्त दंड प्राप्त होईल. आणि हा श्राप देऊन ते त्यांची गाय घेऊन तिथे निघून जातात. मग जेव्हा यांना हा सगळ्यांना श्राप भेटतो ना, तेव्हा हे आठही भाऊ, त्यांच्या आठही पत्न्या खूप निराश होतात आणि ते तिथून जात असतात. आणि त्यावेळेस त्यांना रस्त्यामध्ये ना गंगा माता भेटते आणि ती त्यांना विचारते की तुम्ही सर्वजण एवढे दुःखी का आहात? त्यावेळी ते घडलेला सर्व प्रकार सांगतात. त्यावेळी गंगा मातेला त्यांची दया येते आणि ती म्हणते की तुम्ही चिंता नका करू, तुम्ही जा, तुम्हाला ज्यावेळेस मनुष्यजन्म प्राप्त होईल तेव्हा तुमचा उद्धार मी करेल. आणि द्वापर युगामध्ये गंगा मातेचं लग्न हे राजा शंतनूसोबत झालं. आणि ज्यावेळेस गंगा माता राजा शंतनूशी लग्न करायला तयार होते त्यावेळेस ती एक अट घालते की मी लग्नानंतर काहीही करेल तर तुम्ही मला कोणताच प्रश्न विचारणार नाही, आणि ज्या दिवशी तुम्ही मला कोणता प्रश्न विचारला किंवा तुम्ही मला अडवलं तर त्या दिवशी मी तुम्हाला सोडून निघून जाईल. आणि राजा शंतनूचं ना गंगामातेवर खूप प्रेम असतं, तर ते प्रेमापोटी सगळ्या गोष्टींना हो म्हणतात. आणि लग्नाच्या एक वर्षानंतर गंगामातेला पहिला पुत्र होतो आणि मग गंगामाता तो पुत्र नदीमध्ये प्रवाहित करते. त्यानंतर राजा शंतनूला थोडंसं विचित्र वाटतं, पण त्यांचं गंगामातेचं असतं की मला कोणी काही बोलायचं नाही आणि जर मला टोकलं तर मी निघून जाणार. आणि मग त्यानंतर त्यांना दुसरा पुत्र होतो, तिसरा पुत्र होतो, असे त्यांना 7 पुत्र होतात. आणि हे 7 पुत्र दुसरे तिसरे कोणी नसून हे सर्व ते वसू होते, ज्यांचा उद्धार करण्यासाठी गंगामाता त्यांना जन्मताच नदीमध्ये प्रवाहित करत असते. आणि ज्यावेळेस त्यांना 8वा पुत्र होतो आणि इकडे राजा शंतनू खूप परेशान होतात की असंच जर चालत राहिलं तर माझा वंश पुढे कसा वाढणार ना, माझ्या राज्याला उत्तराधिकारी कसा प्राप्त होईल. म्हणून ते कंटाळून ना ज्यावेळेस 8वा पुत्र होतो त्यावेळेस ते माता गंगेला अडवतात आणि तिला सांगतात की मी हे तुला आता करू नाही देणार आहे, की आता बस झालं ना, की एक तर पुत्र राहू देत. त्यावेळेस गंगा माता म्हणते की मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, जर तुम्ही मला टोकलं तर मी तुम्हाला सोडून निघून जाईल. आणि तो जो 8वा पुत्र जिवंत राहतो तो वसू सगळ्यात मोठा जो भाऊ होता ना दौ, तो असतो, ज्याचं नाव देवव्रत ठेवण्यात येतं. आणि त्यावेळेस गंगामाता देवव्रतला ना सोबत घेऊन जाते आणि सांगते की मी योग्य वेळी याला तुमच्याकडे परत पाठवून देईल. आणि त्यानंतर गंगामाता निघून जाते. इकडे गंगामातेला जाऊन बरेच वर्ष होऊन जातात. शंतनू राजा तिच्या विरहामध्येच असतात. एक दिवस जेव्हा ते शिकारीला जातात ना, तेव्हा त्यांची दृष्टी मत्स्यकन्या सत्यवतीवर पडते. ते तिला पाहताच तिच्याशी लग्न करण्याची इच्छा त्यांच्या मनामध्ये निर्माण होते. आणि ज्यावेळेस ते तिला लग्नाची मागणी घालतात ना, त्यावेळेस सत्यवती म्हणते की मी तुमच्याशी लग्न नाही करू शकत, कारण की माझी अशी इच्छा आहे की माझ्या मुलांनी राजा व्हावं, पण तुमचं ऑलरेडी पुत्र आहे आणि मोठा मुलगाच हा राजा होत असतो. आणि शंतनू राजाची खूप इच्छा असते की त्यांना सत्यवतीसोबतच लग्न करायचे. मग त्यावेळेस देवव्रत वडिलांची इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रतिज्ञा घेतो की मी आजीवन ब्रह्मचारी राहील आणि माझं पूर्ण आयुष्य मी माझ्या भावांच्या सेवेमध्ये घालवेल. आणि वडिलांना खुश करण्यासाठी ते एवढी मोठी प्रतिज्ञा घेतात, म्हणून राजा शंतनू त्यांचं नाव भीष्म ठेवतात आणि तेच ते पितामह भीष्म. असे सर्वात मोठे त्यागी, धर्माचे पालन करणारे, ज्यांनी संपूर्ण आयुष्य फक्त दुसऱ्यांना देण्यात घालवलं, ते पितामह भीष्म आज बाणशय्येवर झोपलेले आहे. त्यांचं वय जवळपास 450 वर्ष आहे. इच्छा मृत्यूचं वरदान आहे त्यांना, पण एवढं असूनसुद्धा एवढे बाण लागल्यावर पण मृत्यू नाही आलाय. असे पितामह भीष्म. पितामह भीष्म ज्यांनी आपल्या 4 पिढ्या पाहिल्यात, खूप मोठे ज्ञानी, जवळपास 56 दिवस झालेत ते बाणशय्येवर झोपले आहेत. दुसरीकडे कुंती स्तुती ऐकल्यावरती श्रीकृष्ण हस्तिनापूरमध्येच थांबतात. परंतु हस्तिनापूरमध्ये राहत असताना त्यांनी पाहिलं की युधिष्ठिर खूप दुःखी आहे. असं म्हणतात की कुरुक्षेत्राच्या युद्धाआधी अर्जुन उदास झाला होता आणि कुरुक्षेत्राच्या युद्धानंतर युधिष्ठिर उदास झाला.
युधिष्ठिर दिवसरात्र शोक करायचे की माझ्यामुळे एवढं मोठं युद्ध झालं, एवढे लोक मारल्या गेले, लाखो स्त्रिया विधवा झाल्या, अनेक मुलं अनाथ झाली, एवढा विध्वंस माझ्यामुळे झाला, म्हणून ते खूप उदास असतात. त्यांना खूप जण समजवतात. त्यावेळी वेदव्यास, नारद, असित, देवल, धौम्य अनेक ऋषीमुनी येतात. ते सर्वजण युधिष्ठिर राजाला समजवतात, पण युधिष्ठिर काही समजत नाही. त्यावेळी श्रीकृष्ण म्हणता, युधिष्ठिर, युद्ध तुम्ही केलं, त्यात तुम्हाला वाटतं की तुम्ही पाप केलं, पण युद्धानंतर तुम्ही 3 अश्वमेध यज्ञ केले, त्यामुळे तुमचं पाप नष्ट झालं, आता का चिंता करताय? युधिष्ठिर म्हणता, तुम्ही मला समजवताय श्रीकृष्ण, नो डाऊट मी पुण्य केलं, मी 3 अश्वमेध केले, पण मी हेही जाणतो की पुण्याने पाप नष्ट नाही होत. हे खूप महत्त्वाचं आहे की आपल्याला वाटतं आपण पाप केलं आणि आता आपण पुण्य करू, म्हणजे पाप मायनस पुण्य is equal to 0. पण हे असं नाही होत. तुम्हाला पापाचं पण फळ भेटणार आहे आणि तुम्हाला पुण्याचं पण फळ भेटणार आहे. पुण्यातून पाप मायनस होत नसतं. आणि जसं पाप करणं हे आपलं कर्म आहे, तसं पुण्य करणं हेही आपलं कर्मच आहे. कर्माने कर्माला मायनस नाही करता येत, त्यामुळे पापाचं फळ पण भेटतं आणि पुण्याचं पण फळ भेटतं. आणि युधिष्ठिर म्हणतात की मला ह्या दोघांचं फळ भेटणार आहे. युधिष्ठिर म्हणतात, जरी मी पुण्य केलं तरी माझ्या हातून तर पाप झालंच आहे ना, मग पापाला कशानेच नष्ट करता येत नाही. आणि पापाला फक्त आणि फक्त एका कामानेच तुम्ही नष्ट करू शकतात. एकच असं कर्म आहे की ज्याने तुम्ही तुमचं पाप नष्ट करू शकतात, ते म्हणजे कर्माने निरदहती किंतुच भक्तिभाजा. पाप हे फक्त भक्तीने नष्ट होऊ शकतं. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. भक्तीचाच प्रभाव एवढा आहे की ते पर्वता एवढं संकटसुद्धा एक छोट्याशा खडा एवढं करून टाकतो. जर समजा तुमचा ॲक्सिडेंट होणार आहे, तुमचं पाप आहे, तुमचा ॲक्सिडेंट होणार आहे, पण जर तुम्ही भक्ती करता आहे तर तुमचा जो ॲक्सिडेंट होणार होता तो टाळून तुम्हाला एक साधी ठोकर लागून तुमचं पाप तिथे भगवंत नष्ट करत असतो. असं आहे. वाईट कर्म पुण्याने नाही तर फक्त भक्तीनेच नष्ट केले जाऊ शकतं. आणि हे सगळं बघितल्यावरती ना श्रीकृष्णांना कळतं की आता युधिष्ठिराला फक्त पितामह भीष्मच समजवू शकतात. आणि त्यावेळेस श्रीकृष्ण युधिष्ठिराला म्हणतात की तुमचा शोक, तुमचा दुःख कोणीच दूर नाही करू शकत. तुमची चिंता तर आता गंगापुत्र भीष्मच दूर करतील. आणि जे वयाने वृद्ध आहेत, परमज्ञानी आहेत. कृष्ण म्हणता, कुरुवंशाचा सूर्य आता अस्त होणार आहे, उत्तरायणाची वेळ झाली आहे, मकर संक्रांती जवळ येत आहे. उत्तरायणात पितामह भीष्म आपल्या देहाचा त्याग करतील, याआधी त्यांच्याजवळ जा आणि ज्ञान ग्रहण करा. हे ऐकताच प्रजेच्या प्रती होणारा द्रोह, दुःख, दारिद्र्य, चिंतेतून मुक्त होण्यासाठी धर्मराज युधिष्ठिर पितामह भीष्मकडे जाण्यासाठी निघाले. युधिष्ठिर सोबत सर्व पांडव, घरचे सर्व ऋषी, मुनी, संत, वेद व्यास, नारद सर्वजण तिथे उपस्थित होतात. पांडवांनी पितामह भीष्मांना प्रणाम केला. भीष्म बाणशय्येवर झोपलेले आहेत. वयाने खूप मोठे, वृद्ध, तरी ज्यांच्या अंगाअंगात शौर्य, सौंदर्य तिथे प्रकट होत होतं. एक परिपक्वता, निष्ठा, एक दृढ प्रतिज्ञा अशी त्यांच्या व्यक्तिमत्वाची ओळख. भीष्म पांडवांना पाहतात आणि खास करून ते युधिष्ठिराला पाहून म्हणतात, त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. ते म्हणतात की हे खूप दुःखाची गोष्ट आहे, मला खूप कष्ट होत आहे की तुमच्या सर्वांच्या जीवनामध्ये एवढं दुःख आणि कष्ट आलं. ज्यांच्यामध्ये मातृदोष, पितृदोष, कर्मदोष असतो त्यांच्या जीवनामध्ये अशा प्रकारचे दुःख येतात, पण तुमच्या जीवनात तर असं कोणत्याच प्रकारचा दोष नाही. तुमचे वडील महाराज पांडू धर्मात्मा होते, माता कुंती सती साध्वी नारी. युधिष्ठिर म्हणतात, माता पिताचा दोष नाही पितामह, हा आमच्या कर्माचा दोष आहे. पितामह म्हणतात, हा तुमचा कर्माचा पण दोष नाही, कारण तुमच्या कर्माचा जर दोष राहिला असता तर हे वासुदेव श्रीकृष्ण तुमच्यासोबत नसते. हे वासुदेव तुमच्यासोबत आहे याचा अर्थ तुमच्या कर्माचा पण दोष नाही, कारण कृष्ण ज्यांच्यासोबत आहे, ज्यांच्यासोबत कृष्ण भक्ती आहे त्यांच्या जीवनात दुःख असंभव. जरी तुमच्या सोबत कृष्ण असल्यावर एवढं दुःख आलं आहे तर ते फक्त आणि फक्त परमेश्वराच्या इच्छेनेच आलं आहे. युधिष्ठिर म्हणता, श्रीकृष्ण तर आमच्यासोबत आहे, आमच्याच टीममध्ये राहून ते आम्हाला दुःख का देतील? जरी कृष्ण तुमच्या टीममध्ये आहे पण जो जेवढी जास्त भक्ती करतो ना तो त्याला जास्त दुःख देतो, कारण श्रीकृष्ण आपल्या भक्तांना शुद्ध करत असतात. कृष्ण आपल्या भक्तांना तापवतात, कारण की देवालाही वाटतं की त्याने याच जन्मात माझ्याजवळ यावं, वैकुंठाला प्राप्त करावं, पण त्यासाठी आपल्या कर्माचं अकाउंट बॅलन्स झिरो करायचा असतो ना. पुढचा जन्म घेण्यासाठी काही शिल्लक ठेवायचं नसतं, जे काही घेणं देणं आहे ते ह्याच जन्मात क्लिअर करून घ्यायचं असतं. म्हणून अनेक अनंत अनंत जन्मांचे कर्म एकाच जन्मात संपवण्यासाठी आपल्याला आपल्या जीवनामध्ये एवढे दुःख देव देत असतो. पण ज्यावेळेस देव दुःख देतो ना तेव्हा तो दुःख सहन करण्याची ताकद पण देत असतो आणि तो एवढी शक्ती देतो ना की कितीही दुःख आलं तरी त्याचा भक्त, त्याचा विश्वास डगमगत नाही.
असं धर्मराज युधिष्ठिराला सांगत असताना त्यासोबतच ते राजधर्म, स्त्रीधर्म, देशधर्म, विविध प्रकारच्या धर्मांचं वर्णन युधिष्ठिरला करतात. आपण जो विष्णू सहस्त्रनाम म्हणतो ना, तो सुद्धा ह्याच वेळी भीष्मांनी भगवंताच्या स्तुतीमध्ये म्हटलेला आहे. आणि युधिष्ठिराशी बोलत असताना पितामह भीष्म यांची दृष्टी आता श्रीकृष्णावरती येते. मृत्यूची प्रतीक्षा नव्हती त्यांना. मृत्यू तर हात जोडून समोर उभी होती. इच्छा देहत्यागाची आणि प्रतीक्षा परमेश्वराची. संपूर्ण शरीर बाणांनी छलनी झालेलं आहे. असंख्य बाणाची टोचण्याची पीडा त्यांना होत आहे, तरी मना परमेश्वराचं स्मरण चालू आहे. कृष्णाची एक झलक पाहण्यासाठी तहानलेले डोळे हृदयातून परमेश्वराला पुकारतायत. देवाला सुद्धा तिथे येण्यासाठी विवश करणारा असा त्यांचा तो भाव. आणि जसं ते श्रीकृष्णाला पाहतात आणि ते म्हणतात, हे वासुदेव श्रीकृष्ण, हे देवांचे देव, परमपिता परमात्मा, जोपर्यंत मी माझ्या देहाचा त्याग करत नाही तोपर्यंत मला सोडून तुम्ही कुठेही जाऊ नका. आतापर्यंत मी तुमच्या येण्याची वाट पाहिली, आता तुम्ही माझ्या जाण्याची वाट पहा. विचार करा, ज्यांची आपण इतकी वाट पाहतो तो साक्षात परमेश्वर आपल्या समोर येऊन उभा राहिला आहे आणि हे किती विलोभनीय दृश्य असणार आहे. अशा वेळी पितामह भीष्म आपल्या मनातील भाव सांगतात आणि तीच आहे भीष्मस्तुती. आता राहिलेली भीष्मस्तुती आपण पार्ट 2मध्ये ऐकणार आहोत, नाहीतर आपला व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. आणि अशा प्रकारे मी माझी गोकुळ अष्टमी साजरी केली आणि तुम्हा सर्वांना गोकुळ अष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. मी तुम्हाला भीष्मस्तुती सांगण्याचा एक छोटासा प्रयत्न करत आहे, काही चुकलं तर क्षमा करा आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.